आणि आजपर्यंत हे कार्य करत असताना अनेक प्रकारचे कलगीतुऱ्याचे मेळावे भरले. अनेक मंत्री असतील, खासदार असतील, सगळ्यांनी सहकार्य करून आमच्या या कलगीतुऱ्याला पाठिंबा दिला आणि खऱ्या अर्थाने मंचर असेल, आळेफाटा असेल, लिमगाव सावा असेल, अशा ठिकाणी या मोठमोठ्या परिषदा झाल्या. पण आज या ठिकाणी आमच्या पारनेर तालुक्यामध्ये हे मौजे सावरगाव या ठिकाणी बाळासाहेब शिरतार हे म्हणजे एका संघटनेचे अध्यक्ष आहे आणि त्यांनी जो हा उपक्रम हाताशी घेतलेला आहे का अहमदनगर आणि त्या माध्यमातून पारनेर या स्तरावरती एक कलावंतांचा फार मोठा मेळावा नियोजित केलेला आहे. तो दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस साल, तर यामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा भव्य सोहळा चालणार आहे आणि यामध्ये अनेक नामांकित कलावंत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, कारण त्यांचा सत्कार, त्यांचा पुरस्कार हा आमच्या पारनेर तालुका नगर जिल्हा या वतीनं यांच्या वतीनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर होणार आहे. याचं सगळ्याचं जे श्रेय आहे, आज लोकांची सेवा करणे, कलाकारांची सेवा करणे असं ज्यांनी हा उपक्रम हाताशी घेतलेला आहे ते आमचे बाळासाहेब शिरतार, त्यांचे असणारे सर्व सहकारी यांनी कलगीतुरा असेल, भजन असेल, जागरण असेल, गोंधळ असेल, तमाशा कलावंत असतील, मोठमोठ्या कलावंतांना किंवा पिक्चरचे हिरो असतील, काही मोठमोठे लोक असतील चांगल्या चांगल्या पदावरची, त्यांचा सगळ्यांचा मान सन्मान चिन्ह आणि त्यांना सगळं काय त्या ठिकाणी प्रदान करण्यात येईल याच्यासाठी बाळासाहेब शिरतार यांनी फार कष्ट घेतलेले आहेत आणि त्या कष्टाचं सगळ्याचं चीज व्हावा म्हणून आपण सर्व महाराष्ट्रातील कलावंतांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण खरं म्हणजे आपलं मानचिन्ह घ्यावा, आपल्याला एक सन्मानपत्र भेटेल. सन्मानपत्र याचा अर्थ असा आहे की या संस्थेचं सन्मानपत्र पुढं आपल्याला मानधनाला कामाला येईल, शासन आपली जबाबदारी घेईल आणि म्हणून याच्यासाठी कोणी टाळाटाळ न करता छोटा कलाकार असो मोठा कलाकार असो सगळ्यांना हे सन्मानपत्र प्रदान करण्यात येईल याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. सन्मानपत्र म्हणजे हे शासनाच्या स्तरावरचं असतं आणि म्हणून त्याची फार मोठी किंमत आहे. पण आज आपल्याला पारनेर तालुक्यामध्ये
सावरगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भव्य कलावंतांचा मेळावा महाराष्ट्र बलुतेदार संघटना व लोककलावंत सांस्कृ सांस्कृतिक विचार मंच तेजस्विनी फाउंडेशन संस्था यांच्या वतीने आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमामध्ये अनेक असे काही उपक्रम राबवणार आहोत. त्यामध्ये नेत्रदान आहे किंवा शस्त्रक्रियेचं काय असेल, कुणाचं मोती मो डोळ्याचा मोतीबिंदू असेल, अशा अनेक शिबिरं राबवून तो कार्यक्रम आम्ही सफल करणार आहे. लोककलावंतांना आता खूप अडचणी आहे, पण आता इथून पुढं ही संघटना त्या लोककलावंतांचंच काम करणार. त्यासाठी आम्हाला त्या संस्थेचे जे संस्थापक आहेत बाळासाहेब शिरतर, हे सावरगावचे आहेत, त्यांनी हा खूप मोठा उपक्रम राबवला आहे आणि त्या उपक्रमाला सर्व कलावंतांनी उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा आणावी. त्या ठिकाणी काही पुरस्कार आहेत, काही सत्कार आहेत. तरी सर्वांनी माझं आव्हान आहे सर्व महाराष्ट्रातील कलावंतांना की येत्या तीन तारखेला आपण त्या ठिकाणी सावरगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सर्वांनी दहा वाजल्यापासून तर पाच वाजेपर्यंत कार्यक्रम आहेत, त्या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. त्या कार्यक्रमाला आपल्या सर्व कलावंतांविषयी काही आपणाला मार्गदर्शन मिळेल किंवा आपणाला काही व आपले आप हक्क कसे असतात, आपल्या कलावंतांनी जगायचे कसं, याच्यासाठी काही मार्गदर्शन होईल. त्यासाठी सर्व कलावंतांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण हा कलावंताचा कार्यक्रम आहे. कलावंतांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. मी अशी सर्वांना नम्र विनंती करतोय आणि लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्य याचा मी एक कार्यकर्ता म्हणून मी आपणा सर्व कलावंतांना आव्हान करतो की त्या येत्या तीन तारखेला आपण सर्वांनी सावरगावी यावी. धन्यवाद.